नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? आजच्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण या गाडीबद्दल छोटीशी माहिती जाणून घेणार आहोत. ही आहे Mahindra कंपनीची veero, जे की काही दिवसापूर्वीच लॉन्च झालेली आहे आणि या गाडीमध्ये फर्स्ट इन सेगमेंट फीचर तुम्हाला मिळून जातात, जे की 10.25 इंचचा टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम दिलेला आहे, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा देण्यात आलेला आहे, त्याचबरोबर रिव्हर्स पार्किंग सेन्सर देखील मिळून जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला एअरबॅग मिळून जाते, जे की ड्रायव्हर साईड एअरबॅग कंपनीने दिलेली. पेलोड कॅपॅसिटी जर बघितलं तर तो आहे 1600 किलो पेलोड कॅपॅसिटी दिलेला आहे. आणि गाडीचा मायलेज जर बघितलं तर ते आहे 18.4 kmpl इतकं, जे की चांगलं आहे. आणि तुम्ही या गाडीमध्ये कधी विचार केला होता की या गाडीमध्ये तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा मिळेल, तर ते देखील कंपनीने गाडीमध्ये रिव्हर्स कॅमेरा देखील दिलेला आहे. सीट जे ते तुम्हाला रिक्लाइन आणि स्लीपिंग सीट जे ते मिळून जातात आणि वॉक थ्रू केबिन सुद्धा दिलेलं आहे. आणि इंजिनबद्दल बोलायचं झालं तर 80 हॉर्स पॉवर प्रोड्यूस करतं आणि 210 न्यूटन मीटर इतका टॉर्क जे आहे ते जनरेट करतं. लोड डेक एरिया जो आहे तो चांगला मोठा असा तुम्हाला मिळून जातो, जो की 10 फुटाचा आहे आणि हा सगळ्यात जास्त आहे. तुम्ही लोड जो तो भरपूर भरू शकता. आणि इंटेरियर जे आहे ते एक प्रीमियम टचेसमध्ये तुम्हाला मिळून जातं आणि पियानो ब्लॅक फिनिश इंटेरियर जे देण्यात आलं आहे. सीट जे आहे ते फॅब्रिक सीट आहे. हा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण चॅनलवर व्हिडिओ जो तो अपलोड झालेला आहे तो पूर्ण व्हिडिओ जो तो देखील तुम्ही बघू शकता या गाडीबद्दल. आणि हे जे व्हेरियंट आहे टॉप एंड व्हेरियंट आहे.